नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेनेच्या 13 संभाव्य मंत्र्यांची यादी आली हाती. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा पाहावयास मिळत आहे. हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आधी हा मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं महायुतीचे नेते सांगत आहेत. या शिवसेनेचे 13 आमदार मंत्रिपद शपथ घेणार असल्याची माहिती आहे. तर आता शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांची यादी आवाज महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या हाती लागली आहे. या शिंदे सरकारमध्ये असणाऱ्या काही मंत्र्यांचा समावेश आहे. तर ज्या आमदारांचं नाव शिंदेच्या मंत्रिमंडळात समावेश होण्याचं फिक्स होतं, मात्र मंत्रिमंडळ विस्तार न झाल्याने जे आमदार मंत्री होऊ शकले नाही त्यांच्या फडणवीसांच्या मंत्रिमंडळात समावेश होणार आहे. राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्र्यासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांच्या नावावर दिल्लीत काल चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महायुतीमध्ये शिवसेनेला 13 मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती आहे. येत्या 2 दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. यात शिवसेनेचे 10 ते 12 आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. शिंदे सरकारमध्ये गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर या मंत्र्यांचा समावेश आहे. तर भरत गोगावले या शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश असणार असल्याची चर्चा वारंवार होत होती. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार न झाल्याने ते मंत्री होऊ शकले नाहीत. आता फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात गोगावले यांचा समावेश होण्याची दाट शक्यता आहे. पाहूयात दिल्लीमधून शिक्कामोर्तब झालेल्या मंत्र्यांची नावं. त्या अगोदर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे, आशिष जयस्वाल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून 3 नव्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा आहे. रमेश बोरनारे, प्रदीप जयस्वाल आणि विलास भुमरे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. अतुल सावे, प्रशांत बंब, संजय शिरसाट यांच्याबरोबरच इतर नावाची चर्चा आहे. जिल्ह्यात 3 नवीन चेहऱ्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.